मंडळी, धनंजय मुंडे यांची जशी मंत्रिमंडळातून हकालपट्टी झाली आहे, तसेच उर्वरित बीड जिल्ह्यातील आमदारांचे काही जुने व्हिडिओ व कॉल रेकॉर्डिंग सध्या माध्यमांसमोर येत आहेत. या कॉल रेकॉर्डिंग आणि त्यांच्या जवळचे असलेले अगदी कार्यकर्ते यांचे जाणून बुजून चार ते पाच वर्षापूर्वीचे व्हिडिओ आत्ताच का व्हायरल केले जाईल जात आहेत, याच्यावरती मोठा प्रश्न पडत आहे. कारण धनंजय मुंडे यांचे मंत्रिपद गेल्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यावर आता मोठं संकट आलं आहे का, असाच प्रश्न पडतो. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील लक्ष केंद्रित करायचं असं आज सुरेश धस यांनी त्यांचं वक्तव्य केलं होतं, परंतु इथे मात्र काय वेगळं दिसत आहे. जाणून बुजून चार ते पाच वर्षापूर्वीचे व्हिडिओ आताच का व्हायरल केले जात आहेत, याच्यामागचं खरं कारण काय आहे? याच्यामुळंच आज सुरेश धस यांनी चांगलेच विरोधकांना टोला लावला आहे. नेमकं सुरेश धस काय म्हणाले, तुम्हीच एकदा ऐका.
का परत कुठं प्रकाश दादाचं को- काहीतरी काढायचं, अं, जुने संदीप क्षीरसागरचे व्हिडिओ काढायचे. अरे आरोपी व्हायला भाजीपाला आहे काय? कसे बी सह आरोपी होतात का काय? कशात बी कशाचा काही संबंध नसताना, काही नसताना सह आरोपी कसे होते? उचलली जीभ लावली टाळ्याला, असं चालत नाही. तर हे बाकीच्या लोकांची बदनामी कशी होईल असा प्रयत्न चाललेला आहे. आणि संतोष देशमुख खून प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठी हे वेगवेगळे गेम चालतात.
मंडळी, सुरेश धस यांनी विरोधकांना चांगलं झापलं आहे. सह आरोपी व्हायला काय भाजीपाला आहे का? उचलायची जीभ आणि लावायची टाळ्याला, काय मागचा पुढचा विचार नाही, काही नाही, असं म्हणत त्यांनी विरोधकाला चांगला टोला लावला आहे. कारण हे मागचे व्हिडिओ व्हायरल करण्यामागचं कोणाचं उद्दिष्ट आहे, कमेंट करून आम्हाला सांगायला विसरू नका.